नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट रव्यापासून नाष्टा बनवणार आहोत, ते पण घरात असणाऱ्या भाज्यांपासून. एकदम सुपर डुपर टेस्टी असा हा नाष्टा तयार होतो. काही याला जास्त साहित्य लागत नाही. लहान मुलांचा तर आवडीचा हा नाष्टा आहे. एकदा जर तुम्ही त्यांना हा नाष्टा बनवून दिला ना, तर रोज रोज हाच नाष्टा तुम्हाला ते बनवून मागतील, एवढा हा चविष्ट बनतो. तर आपण इथे भाज्या भरून व्यवस्थित पॉकेट्स बनवून घेणार आहोत, ते पण रव्याच्या शीट्स बनवून. तर अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि बनवायला अजिबात वेळ लागत नाही. दहा पंधरा मिनिटात हा नाष्टा तयार होतो. तर चला लगेचच आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला दोन पद्धतीने हे पॉकेट्स बनवायचं सांगणार आहे. आपण पॉकेट्स बनवणार आहोत किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही रोलसुद्धा बनवू शकता. तर कसं बनवायचं ते मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपण एक पेला रवा घेतला आहे. तर हा रवा जाड बारीक कोणताही तुम्ही वापरू शकतात. मी इथे बारीक रवा वापरलेला आहे. जाड असेल तरीसुद्धा चालेल. आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर हा सर्व रवा आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात. आता याला बाइंडिंग येण्यासाठी आपण इथे तीन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचे. बेसन पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. आता मिक्सरवरती जेवढं शक्य होईल तेवढं हे बारीक करून घ्यायचे. एकदम फाईन करायचं आहे. तसं तर रवा थोडासा रवा टेक्स्चर राहतच, पण जेवढं शक्य होईल तेवढं हे आपल्याला बारीक करून घ्यायचे. तरी ते पाहू शकतात, एकदम बारीक अशी ही पावडर मी करून घेतली. हे पहा, अगदी थोडीशी रवाळ आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा रवा बारीक करून घ्यायचे. आता सर्व हा रवा आपण बारीक केला बाउलमध्ये काढून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि याला थोडं थोडं पाणी टाकून यामध्ये आपण हा रवा भिजवून घेऊयात. तर इथे मी एक पेला पाणी घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊयात. तर आणखीन थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घेते. तर इथं आपण हाताने मिक्स करण्यापेक्षा काय करूयात, सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकलं, थोडंसं पाणी शिल्लक होतं ते सुद्धा यात टाकून हे चांगलं बारीक करून घेतले. तर व्यवस्थित हे मिक्स करायचे. तर पूर्ण एक पेला पाणी लागलेलं आहे. आता झाकण ठेवूया आणि याला रेस्ट करण्यासाठी बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण याची स्टफिंग करून घेऊया. तर बरोबर एक पेला पाणी लागलेलं आहे. पाणी कमी जास्त झालं तरी चालेल, पण मिश्रण अगोदरच खूप पातळ करून ठेवू नका. लागलंच तर पुढे आपण पाणी टाकू शकतो. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर कांदा घेतला असा स्लाइसमध्ये मोठा मोठा चिरून, शिमला मिरची, गाजर आणि टॅमॅटो घेतलात. तर टॅमॅटोच्या मी बिया काढून घेतलेत आणि अशा लांब लांब थोड्याशा भाज्या कापून घेतल्या. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बारीकसुद्धा कापून घेऊ शकतात. आणखीन याच्यामध्ये जास्त भाज्यासुद्धा ॲड करू शकतात, जसं की बीट घेऊ शकता, कोबी घेऊ शकता. तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या सर्व भाज्या याच्यामध्ये ॲड करू शकतात. तसंही लहान मुलं भाज्या खायला तर अजिबात आवडत नाही, त्यांना नको म्हणतात. त्यावेळेस तुम्ही अशा काहीतरी वेगवेगळ्या आयडिया करून त्यांना भाज्या खाऊ घालू शकतात.
तर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकून या भाज्या परतवून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर अगोदर तेलात तसंच एक मिनिटभर परतून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि परत एकदा थोडा वेळ एक दीड मिनिटभर ह्या भाज्या परतवून घ्यायच्या. जास्त ओव्हर कुक आपल्याला शिजवून घ्यायच्या नाहीत. याचा क्रंची क्रिस्पीनेस आहे तो तसंच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपण काही मसाले टाकूया. तर तर याच्यामध्ये आपण पाव चमचा धना पावडर, थोडीशी हळद टाकून घ्यायची अगदी दोन चिमूटभर, थोडीशी जिरे पावडर आणि पाव चमचा सब्जी मसाला म्हणजे थोडासा सब्जी मसाला. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची वापरलेली नाही. तुम्हाला खूप स्पायसी आवडत असेल तर मिरचीसुद्धा याच्यामध्ये कट करून टाकू शकतात. नंतर आपण शेजवान चटणी लावणार आहोत आणि मसालेसुद्धा वरून चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो हे ॲड करणार आहोत. त्यामुळे मी इथे मिरची वापरलेली नाही आहे. आता सगळ्यात शेवटी आपण टमॅटो टाकून घेऊयात. तर हा टमॅटो खूप लालसर होता आणि पिकलेला म्हणजे छान होता, त्यामुळे मी शेवटी टाकला आहे. पहिल्यांदाच टाकला असता तर खूप सॉफ्ट पडला असता, मऊ झाला असता, त्यामुळे मी इथे सगळ्यात शेवटी टाकून घेतले. तर आता या भाज्या आपण दोन मिनिट चांगल्या परतवून घेतल्या. थोड्या वेळ याला वाफ देऊया आणि गॅस बंद करून घेऊयात. तर दोन ते तीन मिनिट या भाज्या आपण चांगल्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. गॅस बंद करून घ्यायचा, भाजी चांगली मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, मीडियम अशा भाज्या आपण शिजवून घेतल्यात म्हणजे वाफ देऊन घेतले आणि याचा क्रंचीपणा तसाच आहे. अशीच आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे. तर लगेच प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर परफेक्ट अशी आपली इथे भाजी बनलेली आहे. आता भाजी थंड करायला ठेवूयात. तर अशा पद्धतीने ही भाजीची स्टफिंग करायची आहे. तोपर्यंत इथे व्यवस्थित आपला रवा चांगला भिजलेला आहे आणि रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. हे पहा, तर हे मिश्रण खूप घट्ट वाटते. तर आपण आता पाणी टाकून घेऊयात. तर आणखीन थोडंसं मी इथं पाणी टाकून घेते. तर लागेल तसं पाणी टाकायचं आहे. पाण्याचं असं काही प्रमाण नाही आहे. रवा किती पाणी ॲब्झॉर्ब करतो त्यानुसार आपल्याला पाणी लागणार आहे. तर आणखीन थोडं थोडं पाणी करून मी ते टाकून घेतले. तसं बघायला गेलं तर तुम्हाला एक अंदाज म्हणून सांगायचं तर बरोबर पावणे दोन पेला म्हणजे दीडच्या वर आणखीन थोडं पावणे दोन पेला पाणी एवढं लागलेलं आहे. तर अशी याची थिकनेस ठेवायची आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकून घेऊयात आणि थोडंसं पाणी टाकून हे ॲक्टिवेट करून घेऊयात. तर तुम्ही खायचा सोडा पाव चमचा टाकलात तरीसुद्धा चालेल. आता हे पटकन मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपण याचे आता लगेचच रव्याच्या शीट्स बनवायला घेऊयात. तर मिश्रण आपलं तयार आहे. आता इथे पॅन गरम करून घ्यायचं आहे. याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि पाण्याचा शिंतोडा देऊन हे पुसून घ्यायचे स्वच्छ रुमालने, म्हणजे व्यवस्थित शीट्स चांगल्या बनल्या जातात.
पॅनला अजिबात चिटकत वगैरे नाहीत, व्यवस्थित क्लीन निघतात. मिश्रण तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि एक पळी एवढं मिश्रण पॅनमध्ये टाकून अलगद हाताने हे मिश्रण आपण पसरवून घेऊयात. तर तुम्ही याची थिकनेस पाहू शकतात. आपण जसं नॉर्मली डोशाचं पीठ करतो ना, सेम तशी याची थिकनेस ठेवायची, म्हणजे मिश्रण खूप घट्टही नको आणि पातळही नको. तर अशा पद्धतीने हे आपण पसरवून घेतले. आता वरची साईड सुकली की याच्यावरती शेजवान चटणी, टमॅटो केचप, तुम्ही काहीही याच्यावरती पिझ्झा सॉस, कोणतीही चटणी लावू शकता जी तुमच्याकडे असेल ती. नसेलच काही तर थोडीशी चटणी आणि तेल पसरवून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. आता याच्यावर आपण स्टफिंग ठेवून घेऊयात. तर इथे आपण तुम्हाला मी पहिल्यांदा रोल कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर आपण इथे रोल बनवून घेणार आहोत. तर याच्यावरती स्टफिंग ठेवल्यानंतर थोडीशी चिली फ्लेक्स, ओरगॅनो आणि काळी मिरी पावडर मी टाकून घेतली आहे. तर हे मसाले पुढे आपण टाकणार होतो, त्यामुळे मी याच्यामध्ये मिरची टाकलेली नाही आहे. तर हे सर्व मसाले टाकले की साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचे आणि आता आपण याचा रोल बनवून घेऊयात. आता एक साईडने याच्या कडा अशा उचलून घ्यायच्या आणि हा रोल आपण बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात व्यवस्थित क्लीन हा रोल निघालेला आहे, अजिबात चिकटलेला नाही आहे. तर हे खूप गरम आहे. तर हळूच याचा ना असा रोल बनवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण याचा रोल बनवून घेतला आहे. हे पहा, थोड्या वेळ हलक्या हाताने असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित चिटकून बसतं. तर हे पहा, झटपट आपल्या इथे रव्यापासून आणि भाज्यांपासून रोल बनलेला आहे. अप्रतिम खायला लागतो, कारण आपण याला शेजवानी चटणी लावलेली आहे. शिवाय याच्यामध्ये चिली फ्लेक्स, ओरगॅनो या सर्व मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे अतिशय स्वादिष्ट असा हा खायला रोल लागतो. तर तुम्हाला मी रोल कसा बनवायचा ते दाखवले. आता आपण याचे पॉकेट्स कसे बनवायचे ते पाहूया. तर थोडंसं पाणी शिंपडून पॅन पुसून घ्यायचा आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे अशी याची शीट्स बनवून घ्यायची. वरची साईड सुकली की याच्यावर आपण शेजवान चटणी लावून घेऊयात आणि भाजीची स्टफिंग करून घेऊयात. तर इथे आपण पॉकेट्स बनवतोय चौकोनी आकारामध्ये, त्यामुळे इथे हे मिश्रण मी जरासं चौकोनी ठेवून घेतले. आता चिमूटभर चिली फ्लेक्स, चिमूटभर ऑर्गॅनो आणि चिमूटभर काळी मिरी पावडर टाकून घेतली आणि लगेचच आपण आता हे पॉकेट बनवून घेऊया. तर याच्या दोन्ही बाजूच्या अशा या साईड आहेत त्या अशा एकावरती एक दाबून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं प्रेस करायचं जेणेकरून ते व्यवस्थित बंद झालं पाहिजे, निघायला नको. तर अशा पद्धतीने आपण दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित फोल्ड करून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण चौकोनी आकारामध्ये हे पॉकेट्स बनवून घेतले. आता उलटण्याने थोडंसं दाबून घेऊयात म्हणजे ते व्यवस्थित बंद होईल आणि व्यवस्थित ते भाज्या बाहेर येणार नाहीत. तर अशा पद्धतीने हे पॉकेट्स आपण बनवून घेतले. तर बाकीचे सुद्धा सर्व पॉकेट्स आपण असेच बनवून घेऊयात. तर तुम्हाला इथे मी दोन पद्धतीने दाखवलेलं आहे. तुम्ही रोल बनवू शकतात किंवा असे पॉकेट्स बनवू शकतात.
तर थोडंसं तव्यातून बाहेर काढले की हाताने व्यवस्थित ते फोल्ड करायचे. गरम असल्यामुळं कसं व्यवस्थित करता येत नाही, पण व्यवस्थित त्याला जर दाबून प्रेस केलं तर व्यवस्थित हे पॉकेट्स बनतात. तर अशा पद्धतीने मी सर्व हे पॉकेट्स बनवून घेतलेत आणि रोलसुद्धा कट करून घेतले. तर तुम्ही पॉकेट्स बनवा किंवा रोल बनवा, तुम्हाला जसं आवडेल तसं. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि याच्यामध्ये आपण शेजवान सॉस लावलेला आहे, त्याच्यामुळे हे पॉकेट्स खायला खूप छान लागतात. तर नक्की एकदा करून पहा, अतिशय स्वादिष्ट याची चव आहे. तर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. बाय.